रोज रोज मुलांच्या टिफिनला काय द्यायचं प्रश्न पडतो ना, तर इथे आज मी तुम्हाला मस्त चटपटीत आणि टेस्टी असे पराठ्यांची रेसिपी दाखवत आहे. नक्की पहा, नक्की तुमच्या मुलांना आवडतील. तर इथे पीठ मळून घेतलंय, ओवा, मीठ आणि तेल घालून पीठ मुरायला ठेवलं आणि इथे मसाला तयार करण्यासाठी जिरे, बडीशेप, तीळ आणि धने भाजून घेतले. थंड झाल्यावर छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि त्याच भांड्यामध्ये 10 रुपयाचं एक पॅकेट वापरलं आलू भुजियाचं आणि एक मूग डाळीचं. ते सगळं बारीक करून घ्यायचं आणि त्यामध्ये चवीनुसार लाल तिखट, मीठ आणि चाट मसाला वापरलेला आहे. आणि हा मसाला तयार झाला आपला. आणि हा मसाला जो आहे अगदी महिनाभर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवा, एक महिना टिकेल आणि मनात वाटेल तेव्हा तुम्ही यापासून पराठे बनवा, कचोरी बनवा किंवा मसाला पुरी देखील बनवू शकता. अप्रतिम लागते, करून पहा. तर मी आज पराठे बनवलेले आहेत. तर चपातीपेक्षा थोड्या जाडीचे पराठे बनवायचे, तेल, तूप, बटर लावून मस्त भाजून घ्यायचे आहेत आणि कुठल्याही चटणीबरोबर तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता. रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा, नक्की करून पहा. धन्यवाद.